नमस्कार दर्शको, Newsmarathi चोवीस मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आजरा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. येत्या सतरा डिसेंबर रोजी कारखान्यासाठी मतदान होत आहे. श्री चाळोबा श्री चाळोबा शेतकरी विकास आघाडीच्या वतीने ही निवडणूक लढवली जात आहे. माझ्यासोबत आहेत आघाडीचे नेते अशोक चराटी, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आता कारखान्याची निवडणूक आहे, काय सांगा?
नमस्कार. कारखान्याची निवडणूक सुरू झालेली आहे. खरं म्हणजे हा पॅनेल तयार करताना माननीय आमदार चंद्रकांत दादा पाटील आबिटकर आणि आमचे जिल्ह्याचे नेते सतेज पाटील साहेब, खरं म्हणजे मी मुश्रीफ साहेबांचं देखील नाव घेऊ इच्छितो, आणि सावकार विनय कोरे सावकार या सगळ्यांनी मिळून आम्हाला एकत्र पॅनल करून बिनविरोध करण्याचा सल्ला दिलेला होता. परंतु काही चुकीच्या लोकांच्यामुळं, खरं म्हणजे माननीय मुश्रीफ साहेबांना देखील चुकीची माहिती दिल्यामुळं आमच्या उलट मुश्रीफ साहेब आणि त्यांचा राष्ट्रवादी उभा आहे. खरं म्हणजे हे होणं महत्त्वाचं नव्हतं. बिनविरोध झाली असती तर अनेक गोष्टींचा उलगडा करता आला असता, पण आता विरोधात पॅनल राहिल्यामुळं हा प्रचार करायचा शुभारंभ आम्ही आज झुमकाई इथं घेतलेला आहे. खरं म्हणजे रवळनाथ चरणी आम्ही प्रार्थना केली, परत चाळोबा देवासाठी प्रार्थना केली आणि चाळोबाच्या नावानं हा आमचा कारखान्याचा पॅनल उभा केला आहे. सर्व पक्षीय आम्ही एकत्र आहोत. खरं म्हणजे मी भाजपचा जरी असलो, सराटी गट म्हणून मी काम करतोय. इथं रेडेकर म्हणजे काँग्रेसचे म महिला उमेदवार रेडेकर मॅडम, खरं म्हणजे ते देखील प्रमुख आहेत. शिंत्रे सर कारखान्याचे चेअरमन ते देखील आत्ता आमच्याबरोबर आहेत. आणि दुसरी आमची पार्टी आमच्यासोबत नेहमी काम करणारी, आता या भाजपबरोबर काम करणारी नेहमीची आमच्याबरोबर असणारी पार्टी देखील आमच्यावर आहे. आणि या सगळ्यांच्या वतीनं हे आम्ही चाळोबा पॅनेल तयार केलेलं आहे. आमचे माननीय श्री शिंपी साहेब याला आमचा या पॅनेलला आशीर्वाद आहे. चाळोबा पॅनेल सुरुवात जरी केली असेल तरी आम्ही सगळ्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न त्यामध्ये करतोय. मला खात्री आहे अनेक गोष्टी आहेत, अनेक उमेदवार किंवा आज कारखान्याचा जो चढ उतार राहिलेला आहे त्या प्रत्येक गोष्टीत मी स्वतः अशोक चराटी काही वेळा चेअरमन, काही वेळा संचालक, अनेक दोन तीन वेळा परत चेअरमन अशा पद्धतीनं असल्यामुळं कारखान्याची जी आज परिस्थिती झाली त्याला मी सामोरं जायचं ठरवून मी उमेदवारी घेतलेली आहे. तर आता या सगळ्या परिस्थिती, आर्थिक परिस्थितीमध्ये आज जो तोटा भरून काढायचा आहे त्या तोट्यासाठी माननीय माझे खरं म्हणजे महाराष्ट्रातले आमची मंत्रिमंडळ फडणवीस साहेब यांना आम्ही भेटलो दादांच्या माध्यमातून, आणि आमचे खासदार धनंजय महाडिक साहेब यासाठी आमच्यासाठी प्रयत्न केले. आम्हाला फडणवीस साहेबांची भेट करून माननीय परत आमचे राजे या सगळ्यांच्या माध्यमातून मी तिथं पोहोचलो. या कारखान्याच्या निवडणुकीची संपूर्ण गोष्टी मी त्यांना सांगितल्या.
त्यांनी आर्थिक बळ देण्याबरोबर वरती अमित शहा साहेबांची देखील भेट घालून देऊन आम्हाला पॅकेज द्यायचं काम त्यांनी नक्की निश्चितपणे केलेलं आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की काही झालं तरी सभासद आमच्या पॅनेलला विजयी करतील असा विश्वास अशोक चराटी यांनी व्यक्त केला आहे. Newsmarathi24 साठी असित बनगे, kolhapur.